मी कोणाच्या नादी लागत नाही, कोणी नादी लागलं तर सोडत नाही. माझ्यावर वेळ आली तर मला त्या पब्लिक कराव्या लागतील.
माझं देवेंद्र फडणवीस यांना जाहीर आव्हान आहे की त्यांच्या ज्या त्यांच्याकडे व्हिडिओ क्लिपिंग्ज आहेत त्या त्यांनी जनतेसमोर आणाव्या.
भारतीय जनता पक्षानं आयुष्यभर दुसऱ्यांच्या क्लिप्स बनवण्यातच धन्यता मानली. अभिमानाने सांगतात, मी माणसं फोडली, मी क्लिप्स तयार केल्या. या भूमीवरचा माणूसच नाही, वरूनच पडला हा माणूस.
महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री anildeshmukh यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले होते. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनीही त्यांना उत्तर दिलं. फडणवीस म्हणाले की उद्धव ठाकरेबद्दल anildeshmukh काय बोलले होते याच्या व्हिडिओ क्लिप्स माझ्याकडे आहे.
पण माझा एक सिद्धांत पक्का आहे, मी कोणाच्या नादी लागत नाही, कोणी नादी लागलं तर सोडत नाही. मी आज तुम्हाला स्पष्टपणे सांगतो आणि माझं त्यांनाही सांगणं आहे, कारण त्यांच्याच पक्षाच्या लोकांनी त्यांचे काही ऑडिओ व्हिज्युअल्स हे मला आणून दिलेले आहेत. त्यामध्ये ते उद्धव ठाकरेंबद्दल काय बोलतायत, ते पवार साहेबांबद्दल काय बोलतायत, या सगळ्या गोष्टी आहेत. माझ्यावर वेळ आली तर मला त्या पब्लिक कराव्या लागतील.
त्याबाबत anildeshmukh यांनी देखील आता फडणवीस यांना आव्हान दिलं आहे की तुमच्याकडे जे पुरावे असतील ते जाहीर करावे.
उद्धव साहेबांच्या बाबतीत काही बोललो, माझं देवेंद्र फडणवीस यांना जाहीर आव्हान आहे की त्यांच्या ज्या त्यांच्याकडे व्हिडिओ क्लिपिंग्ज आहेत त्या त्यांनी जनतेसमोर आणाव्या. मला माहीत आहे की अशा काही व्हिडिओ क्लिपिंग त्यांच्याकडे नाही, पण काहीतरी आरोप करायचे म्हणून त्यांनी तशा पद्धतीच्या व्हिडिओ क्लिपिंगच्या त्यांनी काल आपलं वक्तव्य केलं. माझं जाहीर आव्हान आहे की त्यांच्याकडे ज्या माझ्या बाबतीतल्या व्हिडिओ क्लिपिंग्ज आहेत त्या त्यांनी जगजाहीर कराव्या.
sanjayraut यांना फडणवीस यांच्याबद्दल विचारलं असता देवेंद्र फडणवीस फक्त हेच करू शकता, आयुष्यभर दुसऱ्यांच्या क्लिप्स बनवण्यातच धन्यता मानली. भाजपचा क्लिप्सचा कारखाना आहे, क्लिप्स बनवा, लोकांचे फोन टॅप करा, लोक फोडा, यातच हा माणूस धन्यता मानतो. फडणवीस हा ढगातून पडलाय असं जोरदार प्रत्युत्तर राऊत यांनी दिलं.
बघा, भारतीय जनता पक्षानं आयुष्यभर दुसऱ्यांच्या क्लिप्स बनवण्यातच धन्यता मानली. भारतीय जनता पक्षाचा क्लिपचा कारखाना आहे आणि तेच त्यांच्या राजकारणाचं सूत्र आहे. क्लिप्स बनवा, लोकांचे फोन रेकॉर्डिंग करा. विरोधी पक्षांचे फोन रेकॉर्डिंग करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याला जर देवेंद्र फडणवीस राज्याचे पोलीस महासंचालक बनवून प्रतिष्ठा देत असतील तर या क्लिपचं तुम्ही काय घेऊन बसला? या भाजपच्या लोकांनी देशात आणि राज्य पातळीवर सर्वत्र याची क्लिप्स बनवा, त्याची क्लिप्स बनवा, त्याची क्लिप्स बनवा. अरे ही का राज्याची संस्कृती आहे का? मी जे नेहमी म्हणतो, या महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचं अधपतन जर कोणी केलं असेल त्याला जबाबदार श्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांची टोळी आहे. आणि अभिमानाने सांगतात, मी माणसं फोडली, मी क्लिप्स तयार केल्या. अहो, गृहमंत्र्याला शोभतं का हे? मला तर असं वाटतंय की नरेंद्र मोदी ज्याप्रमाणे नॉन बायोलॉजिकल प्रधानमंत्री आहेत त्यानुसार महाराष्ट्रालाही नॉन बायोलॉजिकल गृहमंत्री मिळालेला आहे.
ते या भूमीवरचा माणूसच नाही, वरूनच पडला हा माणूस. आणि नरेंद्र मोदी आल्यापासून आणि महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांचा उदय झाल्यापासून अशा प्रकारचं घाणेरडं डर्टी पॉलिटिक्स, गटारी पद्धतीचं पॉलिटिक्स हे सुरू झालेलं आहे.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.